गाडीचे टायर फुटून अपघात होत एक जण गंभीर तर तिघे किरकोळ जखमी झाल्याची घटना शनिवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास समृद्धी महामार्गावर जांभरगाव शिवारात घडली. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार समृद्धी महामार्गावर मेहकर ते इगतपुरीला जाणारी भरधाव कार क्रमांक MH 02 DG 9189 ही मुंबई कॉरिडॉरने जात असताना जांभरगाव शिवारात या गाडीचे समोरील टायर फुटले, ज्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटून कार MBCB पत्र्याला धडकली. या अपघातात कारमधील अनुप पाटील वय 41 वर्षे, भास्कर पाटील वय 71 वर्षे व प्रांजली वय 11 वर्षे हे किरकोळ जखमी झाले, तर शीला पाटील वय 63 वर्षे या गंभीर जखमी झाल्या आहे. जखमींना महामार्ग पोलीस व महाराष्ट्र सुरक्षा बलच्या जवानांनी मदत कार्य करत रुग्णवाहिकेच्या मदतीने Vaijapur येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तेथे गंभीर जखमी महिलेवर प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी घाटी येथे रेफर करण्यात आले आहे. यावेळी महामार्ग पोलीस उपनिरीक्षक सय्यद, कॉन्स्टेबल राठोड, महामार्ग सुरक्षा बलचे कृष्णा बडे, कृष्णा राठोड यांनी जखमींना मदत कार्य केले.